नमस्कार शेतकरी बांधवांनो, शेतकरी बांधवांसाठी अखेर अत्यंत महत्त्वाची आणि मोठी बातमी अखेर आलेली आहे. शेतकऱ्यांसाठी आनंदाची जी बातमी येणार होती ती अखेर आल्यामुळे आता शेतकऱ्यांमध्ये आनंदाचं वातावरण निर्माण झालेलं आहे. कारण आठवा हप्ता नमो शेतकरी योजनेचा आठवा हप्ता आणि पी एम किसान योजनेचा एकवीसवा हप्ता जो असणार आहे तो आता शेतकऱ्यांच्या खात्यात जमा केला जाणार आहे. त्याची तारीख समोर आलेली आहे. त्या तारखेलाच आता शेतकऱ्यांच्या खात्यात पैसे येण्यास सुरुवात होणार आहे आणि त्याविषयीच महत्त्वाची अपडेट अखेर आपण आज देणार आहोत. आणि पी एम किसान आणि नमो शेतकरी व्यतिरिक्त सुद्धा तुम्हाला दहा हजार रुपये क्रेडिट होणार आहेत. दहा हजार रुपये कशाचे असणार आहेत, किती तारखेला क्रेडिट होणार आणि नमो शेतकरी आणि पी एम किसानचा एकवीसवा आणि आठवा हप्ता तुमच्या खात्यात कधी जमा होणार आहे, सर्वात महत्त्वाची अपडेट आज आपण जाणून घेणार आहोत. त्यामुळे चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, कमेंटमध्ये तुमचा जिल्हा नक्की कळवा, तुमच्या जिल्ह्यात कधी पैसे येणार आहेत ते सुद्धा आपण पुढे जाणून घेणार आहोत. महत्त्वाची अपडेट असणार आहे. शेतकऱ्यांच्या खात्यात आता दहा हजार रुपये सुद्धा क्रेडिट होणार आहेत. कधी होणार आहेत, कशाचे असणार आहेत, कशामुळे शेतकऱ्यांच्या खात्यात आता दहा हजार रुपये जमा होणार आहेत आणि हे चार हजार रुपये असे टोटल चौदा हजार रुपये शेतकऱ्यांच्या खात्यात जमा केले जाणार आहेत. परंतु आता शेतकऱ्यांना जी तारीख आलेली आहे त्याच तारखेला हे पैसे पडणार का आणि जर पडणार असतील त्यासाठी काय करावं लागणार आहे, सर्वात महत्त्वाची अपडेट असणार आहे. तारीख तर जाहीर झालेलीच आहे, त्या तारखेलाच आता पैसे पडणार आहेत. कोणती तारीख असणार आहे पुढे गेल्यानंतर आपण जाणून घेणार आहोत. त्यामुळे महत्त्वाची अपडेट आता जाणून घेऊयात. सर्वात महत्त्वाचं म्हणजे आता शेतकऱ्यांना अखेर जी मदत नमो शेतकरी आणि पी एम किसानचे जे पैसे जमा होणार होते ते सुद्धा जमा होणार आणि इतर जे दहा हजार रुपये तुम्हाला जमा होणार आहेत ते दहा हजार कशाचे असणार आहे ते आपण पुढे गेल्यानंतर पाहणार आहोत. आता सर्व शेतकऱ्यांच्या खात्यात ही रक्कम जमा होणार आहे. दहा हजार प्लस हे दोन हजार आणि दोन हजार चार हजार रुपये आणि हे दहा हजार असे चौदा हजार रुपये आता ते जमा केले जाणार आहेत. त्यामुळे आता शेतकऱ्यांना ही चौदा हजार रुपयांची रोख रक्कम शेतकऱ्यांच्या खात्यात जमा होणार. परंतु ते चौदा हजार जमा होण्यासाठी काय करावं लागणार आहे आणि जर ते जे सांगणार आहे आपण ते तुम्ही जर कंप्लीट केलं असेल तर तुम्हाला काळजी करण्याची गरज नाही. परंतु जर कंप्लीट केलं नसेल तर मात्र शेतकऱ्यांना आता त्या अटी ज्या आहेत त्या पूर्तता त्यांची करावी लागणार आहे, त्यानंतरच त्यांना पैसे पडणार आहेत. त्यामुळे शेतकऱ्यांसाठी महत्त्वाची आणि आनंदाची बातमी तर आहेच, परंतु ज्या अटी सांगणार आहे त्या अटीसुद्धा पूर्ण करून घेणं गरजेचं आहे.
त्यामुळे शेतकऱ्यांना मदत तर भेटणार आहेच, परंतु आता ज्या अटी आहेत त्यासुद्धा कंप्लीट करणं गरजेचं आहे. आणि जे नवीन दहा हजार रुपये पडणार आहेत त्या दहा हजारसाठी काही पात्रता निकषसुद्धा दिलेले आहेत, ते सुद्धा कंप्लीट करून घेणं गरजेचं आहे. शेतकऱ्यांना नमो शेतकरी योजना आणि पी एम किसानचे जे दहा चार हजार रुपये आहेत सोबत जे वितरणाचा जे जाहीर केलं होतं, दोन हप्ते केंद्र आणि राज्य शासनाचे जे सोबत पडणार होते ते सुद्धा आता लवकरच तुमच्या खात्यात जमा होणार असल्याने त्याची तारीख समोर आलेली आहे आणि कोणत्या तारखेला हे पैसे अखेर शेतकऱ्यांना दिले जाणार आहेत. कारण शेतकऱ्यांना जे नुकसानग्रस्त शेतकरी होते, जे अतिवृष्टीमुळे नुकसान बाधित शेतकरी होते, त्या शेतकऱ्यांना ही मोठी घोषणा केलेली होती. पण हे दहा हजार रुपये सुद्धा नुकसानग्रस्त शेतकऱ्यांना जाहीर केलेले आहेत का? आणि जर असतील तर ते कशाचे आहेत, काय आहेत, सर्व काही डिटेल माहिती आता आपण जाणून घेणार आहोत. चला तर जाणून घेऊयात. हे दहा हजार रुपये आता जी दहा हजार रुपयांची रक्कम असणार आहे ती दहा हजार प्रत्येक शेतकऱ्याला खात्यात येणार आहे. काळजी करण्याची गरज नाही, प्रत्येक शेतकऱ्याच्या खात्यात ही रक्कम पडणार आहे. पण शेतकऱ्यांना ही मदत म्हणून जाहीर झालेली आहे. जी मदत आहे ती दहा हजार रुपये कशासाठी, तर ज्वारी आणि जी रब्बीच्या पेरणी असते त्या रब्बीच्या पेरणीसाठी जे दहा हजार रुपये शासनानं ठरवलेलं होतं, जे घोषणा केलेली होती, आता ते दहा हजार रुपये शेतकऱ्यांच्या खात्यात तर येणार आहेत, परंतु त्यासाठी काय करायचं आहे, काय केल्यानंतर शेतकऱ्यांच्या खात्यात हे पैसे आता जमा होणार आहेत. दहा हजार रुपये शेतकऱ्यांना दिले जाणार आहेत, परंतु आता ते कधी आणि काय केल्यानंतर पैसे पडणार आहेत आणि नक्की जी तारीख आहे ती आपल्याकडे ऑफिशियली उपलब्ध झालेली आहे. त्यामुळे हाच व्हिडिओ तुमच्यासाठी पूर्ण असणार आहे आणि पूर्ण तुमच्यासाठी हा महत्त्वाचा असणार आहे, कारण या व्हिडिओमध्ये तुम्हाला संपूर्ण डेटसुद्धा जाणून घेता येणार आहे, कोणत्या दिवशी आता हे पैसे पडणार आहेत. शेतकऱ्यांना पैसे तर शासनानं द्यायचं ठरवलेलं होतं, परंतु हे पैसे आतापर्यंत पडलेले नाहीत. आणि सर्व व्हिडिओमध्ये तुम्हाला वेगवेगळ्या तारखा, वेगवेगळी डिटेल माहिती पाहायला भेटत असेल, परंतु आपण जी डेट दिलेली आहे त्याच डेटला आता शेतकऱ्यांच्या खात्यात पैसे पडणार आहेत. त्यामुळे आता या दिवशी पैसे वाटप होणार का आणि या दिवशी पैसे तर पडणारच आहेत, ती तारीख आपण पुढे सांगणार आहोत. शेतकऱ्यांना जी मदत जाहीर झाली ती मदत आतापर्यंत किती पडली, फक्त आठ हजार पाचशे रुपये प्रति हेक्टरी. काही शेतकऱ्यांना आठ हजार पाचशेने फक्त एक हेक्टरचे आलेले आहेत, काही शेतकऱ्यांना दोन हेक्टरचे आलेले आहेत, तर काही शेतकऱ्यांना तीन हेक्टरपर्यंत सुद्धा मदत पडलेली आहे. परंतु सर्व शेतकऱ्यांना ही मदत पडलेली नाही, तर काही शेतकऱ्यांना आठ हजार पाचशेच पडले, काहींना सोळा सतरा हजार रुपये पडलेले आहेत. तर सर्वांना शेतकऱ्यांना ही वेगवेगळी मदत पडलेली आहे. त्यामुळे आता शेतकऱ्यांना ही मदत पडलेली प्लस आता राहिलेले पैसे आणि हे दहा हजार अशी टोटल रक्कम शेतकऱ्यांच्या खात्यात वर्ग केली जाणार आहे. जर तुमच्याकडे तीन हेक्टर क्षेत्र असेल तर मात्र तुम्हाला ती राहिलेली मदत आणि हे दहा हजार रुपये पेरणीसाठी अशी जी मदत आहे ती तुमच्या खात्यात पडेल. आणि नमो शेतकरी आणि पी एम किसानचा आठवा आणि एकवीसवा हप्तासुद्धा ते चार हजार रुपये आता लवकरच तुमच्या खात्यात दिले जाणार आहेत. त्यामुळे आता दहा हजार येण्यासाठी काय करायचं आहे ते सुद्धा जाणून घेणं तितकंच महत्त्वाचं आहे. कारण दहा हजार रुपये येण्यासाठी तुम्हाला काय करायची गरज आहे, तुम्हाला काय केल्यानंतर हे पैसे जमा होणार आहेत, अन्यथा तुम्ही या लाभापासून वंचित राहू शकतात का? कारण हे सुद्धा महत्त्वाचं ठरणार आहे. आणि हे दहा हजार रुपये येण्यासाठी आता काय करायचं ती अपडेट आपण पाहणार आहोत. परंतु हे काम करा तर लगेच पैसे जमा होणार आहेत. कोणतं ते काम असणार आहे, हे काम जर केलं तर लगेच पैसे वितरण तुमच्या खात्यात तुमच्या खात्यात हे वर्ग केले जाणार आहेत. परंतु काय काम करायचं, काही जे डॉक्युमेंट आहेत ते क्लिअर नाहीत काही शेतकऱ्यांचे, त्यामुळे त्यांनासुद्धा मदत अडखळलेली आहे. बऱ्याच लिस्ट आलेल्या आहेत की त्या लिस्टमध्ये त्यांना डॉक्युमेंट, आधार कार्ड आणि तुमचं बँक पासबुक द्यायचं सांगितलेलं आहे. त्यामुळे बऱ्याच शेतकऱ्यांचे आधार कार्ड आणि बँक पासबुक तहसील कार्यालयात जमाच नाही, त्यामुळे त्यांनासुद्धा ही मदत पडलेली नाही. तर कोणते डॉक्युमेंट जमा करायचे आणि काय प्रोसेस असणार आहे सर्व काही डिटेल माहिती पाहणार आहोत. तो सर्वात महत्त्वाचं म्हणजे तुम्ही जर के वाय सी कंप्लीट केलेली असेल, के वाय सी प्रोसेस तुम्ही कंप्लीट केलेली असेल तर काळजी करण्याची गरज नाही. दोन नंबरचं काम करायचं आहे तुम्हाला आधार सीडिंग करून घ्यायचं आहे. आधार सीडिंग सध्या आधारवरच तुम्हाला पैसे पडत असतात. आधार डी बी टी ऑन असेल, आधार तुमच्या बँकेला लिंक असेल, तुमच्या अकाउंटला जर आधार लिंक असेल तर काळजी करण्याची गरज नाही, तुम्हाला हे पैसे वितरण तुमच्या खात्यात जमा होणार. परंतु जर काही प्रॉब्लेम असतील, आधार अपडेट नसेल, आधार बँकेला लिंक नसेल तर मात्र तुम्हाला हे पैसे पडत नसतात. त्यामुळे के वाय सीची प्रोसेस करून घ्या, आधार सीडिंग करा, आधार अपडेट करा आणि जर मदत पडली नसेल तर मात्र बँक पासबुक आणि आधार कार्ड हे तुमच्या जवळच्या तलाठी ऑफिसला किंवा तहसील कार्यालयात जमा करा. तुम्हाला राहिलेली जी मदत आहे ती शंभर टक्के पडून जाणार आहे, काळजी करण्याची गरज नाही. परंतु जर पी एम किसान नमो शेतकरीचा हप्ता आला नसेल तर काय करायचं जाणून घेणार आहोत आपण. परंतु त्या अगोदर डेट जी आलेली आहे ती महत्त्वाची डेट अखेर आलेली आहे. वीस नोव्हेंबरच्या आसपास ही रक्कम शेतकऱ्यांच्या खात्यात वर्ग केली जाणार असल्याची माहिती समोर येत आहे. त्यामुळे शेतकऱ्यांना आता वीस नोव्हेंबर महत्त्वाचा दिवस असणार आहे आणि त्याच्या आसपास आता शेतकऱ्यांच्या खात्यात पैसे वितरण चालू होणार आहे. त्याच्या आसपास आता हे पैसे टाकले जाणार आहेत. चार हजार रुपये सुद्धा तुमच्या खात्यात वीस तारखेच्या आसपास पडणार आहेत आणि दहा हजार रुपये सुद्धा तुम्हाला त्याच तारखेच्या आसपास टाकले जाणार आहेत. त्यामुळे ही डेट महत्त्वाची ठरणार आहे आणि कोणत्या जिल्ह्यात पैसे पडणार आहेत महत्त्वाचं ठरणार आहे. परंतु दोन हप्ते सोबत एकत्रित शेतकऱ्यांना म-, महत्त्वाची जी भेट ठरवलेली होती, दिवाळीनिमित्त हे पैसे यायला पाहिजे होते, आणि ही भेट शेतकऱ्यांना नक्की कधी जमा होणार आहे? महत्त्वाचे कामसुद्धा काही शेतकऱ्यांना करणं गरजेचं आहे. महत्त्वाचं म्हणजे बऱ्याच शेतकऱ्यांचे आधार सेडिंग नाही आहे, बँक अकाउंटला के वाय सी नाही आहे, अडीच लाखाच्या उत्पन्नाची जी अट आहे ती मात्र शिथिल आहे. P M Kisan K Y C करणं गरजेचं आहे. फार्मर I D card हे जे काम आहे ते सर्व शेतकऱ्यांनी करून घेणं गरजेचं आहे, कारण प्रत्येक योजनेचा लाभ घेण्यासाठी हे काम महत्त्वाचे ठरणार आहेत. आणि या जिल्ह्यात आता पैसे वाटप होणार आहे. कोणते ते जिल्हे असणार आहेत? या जिल्ह्यांना आता वीस तारखेच्या आसपास पैसे वितरण केलं जाणार आहे. महत्त्वाचे जिल्हे आपण आता जाणून घेणार आहोत. सर्वात महत्त्वाची अपडेट असणार आहे, कारण त्या जिल्ह्यांमध्ये आता पैसे वितरणास सुरुवात होणार आहे आणि त्या जिल्ह्यांचं नाव आपण आता सांगणार आहोत. परंतु तुमचा जिल्हा कोणता आहे कमेंटच्या माध्यमातून तुम्ही सांगू शकता. तुमच्या जिल्ह्यात आता पैसे पडणार का, आता ते आपण पाहणार आहे. पहिला आहे पुणे जिल्हा, दुसरा आहे सोलापूर, सांगली, इकडे नांदेड आहे आणि औरंगाबाद आहे, संभाजीनगर, यवतमाळ, धुळे, नाशिक, जळगाव, सातारा आहे आणि गडचिरोली आणि नागपूर आहे, वाशिम, परभणी, बीड आणि जालना या जिल्ह्यांमध्ये अहमदनगर एक आहे. या जिल्ह्यांची जी लिस्ट आहे ती आपल्याकडे उपलब्ध झालेली आहे आणि आता या लिस्टमध्ये या जिल्ह्यांना आता वीस तारखेला पैसे वितरण केलं जाणार असल्याची माहिती समोर येत आहे. त्यामुळे महत्त्वाची अपडेट आपण आज तुम्हाला दिलेली आहे आणि सविस्तर माहिती आपण तुम्हाला दिलेली आहे. त्यामुळे चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, कमेंटच्या माध्यमातून तुमचा जिल्हा नक्की कळवा आणि हा व्हिडिओ संपूर्ण शेतकऱ्यांपर्यंत पोहोचवा. धन्यवाद सर्वांचे मनपूर्वक.